शेवटी नाही अजून व्हायची.
काहीच्या काही नुसती निगेटिव्ह डोक्यामध्ये.
नुसतं निगेटिव्ह आता दवाखान्यात चल.
तिला दवाखान्यात जायचं, तुला वाफ घे म्हणलं मी, वाफ पाण्याची.
आम्हाला जे ज्यांना आम्ही आवडत नव्हतो त्यांना आता आम्ही आवडतोय, तीच आम्हाला खूप मोठी खुशी आणि त्यात आम्ही खूप कमवलं असं मला वाटतंय. टेन्शन लांब ठेवून आमच्या घरातलं जे काही टेन्शन असेल, जे काय आम्ही आमच्या घरातलं वातावरण असेल ते बाजूला ठेवून आम्ही तुमच्यासमोर हसून खेळून तुमच्या लाईफमधलं जे टेन्शन असेल ते दूर करायचा प्रयत्न करतो.
लोक लगेच सावध होतात, लोकांचे लगेच हाय बाय तुमचं डवाळ जेवण.
तुला कोणी विचारलं?
कुणी काहीच ना ब्लॉग बघणार नाही विचारतात.
कोणी मग आहे तर आहेच माझं ना.
हा.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे?
कार कशा आहात सगळे?
Payal Pratik व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे गाईज.
स्वागत आहे काहीच.
आणि
आणि आता अँगल मागचं बघ किती छान दिसतोय. इकडे एक फोटो दिसतोय, इथे एक फोटो दिसतोय, अजून इथे एक फोटो दिसेल, मग ह्या साईडला एक फोटो दिसेल.
इकडून एक फोटो दिसतोय,
मग हो कसं दिसेल नाही मागचा फोटो बघ किती छान दिसतोय.
सगळीकडे फोटोच लावायचे. बाय. हो ना, किती छान आहे तो फोटोच लय छान आहे. मी उठल्या उठल्या त्या फोटोकडे बघतो, लय छान आहे तो फोटो.
हो म्हणून लावलं समोर.
तर काल दवाखान्यात नाही गेले,
तू उठल्या उठल्या माझं तोंड नको बघायला ना, म्हणून फोटो लावलाय.
पण हा उठला उठला मोबाईलचं तोंड बघतो असं आहे.
माझं तोंड तू बघावं नाही म्हणून. आणि सर्दी झाली त्यात मग आधीच मी फास्ट बोलतो आणि त्यात सर्दी झाली, त्यामुळं माझं बोलणं आत्ता सध्या तरी मला कळत नाही, तुम्हाला कळतं का नाही माहीत नाही.
आणि काल दवाखान्यात न गेल्याच्या परिणामानं जास्त सर्दी वाढली आहे आणि आता डोकं दुखायला लागलं.
हो दवाखान्यात जायला निघालो होतो घरातून. रस्त्यात गेला म्हणते नको बाहेरचं दवाखाना, काय होईल का, उगाच चालेल का, असं तसं निगेटिव्ह थॉट राहून दे म्हणलं बाई, मी माझ्या मेडिकलमधनं गोळ्या घेतो आणि खातो. सर्दी माझी कमी झाली.
नाही बाई, नाही कमी झाले, नाही कमी.
कोण किती फुरफुर करते तुम्ही बघता आता. मी आतापर्यंत किती फुरफुर केले आणि किती फुरफुर केलंय, फुरफुर असं असं वालं.
मग राहतच लाल लाल दिसतोय बघ ना.
चला तर मला गिऱ्हाईक द्यायचं आहे आणि काल माल बनवला तर जरा लफडं झालं, त्यामुळे आज उशीर झाला.
चला आम्ही पण ह्याच्या काय हरकत नाही.
उशीर लवकर नाही बनला, उशीर झाला बनायला. आता संध्याकाळच्या वेळेस जातोय मी आता मार्केटिंगला. तर चला आता
आणि मी पण जाणार याच्यासोबत, कारण माझं पण काम आहे छोटूसं. आमचे पप्पा चहा ठेवायला लागले. आले आले दाखवते तुम्हाला. पप्पाने ठेवलाय चहा आज.
काय काय
मम्मी कुठे आहे?
काशीवाडी 10 पाकिटं द्यायची त्याला.
मम्मी
पन्नीची
बाथरूमला गेली.
दही डबे द्यायचे.
नाकात नुसतं वळवळ होते.
गॅस बंद करा.
जा
तिथे लोकांना सांगितलं तुमचं आली मम्मी.
तर तुमच्यावरून असं करून घेतलं ना, असं माझ्या तोंडावर की मग तुम्ही हसायचंय काय
इथं बघा यांचा व्हिडिओ चाललाय करायचं. आता तुम्ही व्हिडिओ बघा.
आमना त्यात काय
राहून दे की त्यात काय तर.
आमचे पप्पा
एवढं होय हे लगेचच बघ
लगेच
नाही तर काय
की
फेमस व्हायचं ना
मग आख्या पुढे जरा नीट बसा पप्पा.
पुढं सरकार जरा, पुढं सरकार नाही, पुढं सरकार. मी दिसते का राजा? मी पप्पा दोन्ही संग दिसतोय.
पप्पा जरा नीट बसा पुढे सरकून. असं वाटतंय तुम्ही घरात एकदम रिलॅक्स बसले.
नुसतं दाब रे मधलं बटन.
काम की जरा ते फोकस व्हायला पाहिजे.
Focus is very important.
होच का?
आम्ही प्रेक्षक आहे, आम्ही प्रेक्षक आहे, आम्ही कॉन्टेंट बघतो इथं मम्मी पप्पाचा.
हा कॉन्टेंट बघ किती जा.
करू का चालू?
हा
हा कर.
आम्हाला
कर चालू.
एक
कॉन्टेंट करायला आता हे नाही, एनर्जी नाही.
बघ बघ बघ.
तिथं बघा आता
हसा.
तोंड बघ.
काय होतं हस की काय करायचंय?
बस की.
पप्पा सारखं तोंड केलंय मम्मीने. अरे तुला कळला का विषय?
हा पप्पांचा
ती सांगते. हा, मम्मीची स्माईल मम्मीने पप्पाला दिली अशी अशी करून आणि पप्पाचं नाही का सॅडनेस घेतला असं आणि पप्पा सारखं तोंड केलंय.
पप्पा बघत होते इकडं.
मला हा व्हिडिओ बघायचा आहे. मम्मी दाखव, मला बघायचा हा व्हिडिओ.
थांबा.
मला हसायला येतंय ते मम्मीचे शेवटचं तोंड बघून पप्पा सारखं.
कसं पण कन्सेप्ट लोकांना कळली पाहिजे काय होती.
हा, मग तुझ्या खाली जायचंय ना आपल्याला.
काय लिहायचंय
माझ्या चेहऱ्यावर सासू नवऱ्याला दिलं.
बघा आजी काय म्हणत तुम्हाला गेला बिचारा.
सगळं ठीक आहे, सगळं व्हायला पाहिजे, पण सर्दी नाही झाली पाहिजे. नाकात इतकं वळवळ होतं, इतकं वळवळ होतंय, छोटे नाक काढून कुठेतरी चिटकून टाकावं. तुला नाही होतंय?
पण दवाखान्यात जायचं नाही. मला नाही होत सर्दी, गेली माझी गोळ्यानी काल.
बापरे, मला लय होतंय.
तिला मी कालच सांगितलं माझ्या एका गोळीने सर्दी गेली एका ड्रॉपने.
ए तुम्ही बोलू नका, मध्ये मध्ये बोलू नका तुम्ही.
आणि आज
आता 2 मिनिटं थांबा, परत करते व्हिडिओ.
हां
मी आज स्वयंपाकाला, आज मी जेवणात फक्त वाटाणा भातच बनवणार आहे.
बोलू मध्ये बोलला तुम्ही एकदम असं करून बसा, असं करून एकदम बसा. मग तुमचं हे घेते मी.
माझ्यात नाही एवढी कॅपॅसिटी तिथे थांबायची आणि ते नाकात वळवळ सारखं
दादा या इकडं, इकडं सरका दादा थोडंसं. थोडं नाही मागे
आहे ना, बस की.
होतं, इरिटेट होतं त्याच्याने मला.
सरका, माझ्या माझ्या मागे इकडे थोडंसं इकडं सरका की.
आणि असं मोठ्याने बोललंय ना, मी बोलते ना मोठ्याने तरी मला इरिटेट होतंय वळवळ.
मला तिकडे येते ना फ्रीजच्या पशी. थोडं इकडं सरका.
पण दवाखान्यात जायचं नाही
सरळ आवडलं नाही.
अरे मला असं भीती वाटते रे, आधीच गोळ्या नको वाटतं ते मला खायला, कारण की पोटात बाळ आहे ना.
असं काय नसतं, डॉक्टर देत त्यानुसार गोळ्या.
तरी पण आता वाटणारच ना मला, शेवटी मी आई आहे.
धरे दाद्या.
शेवटी नाही अजून व्हायची
तेच
काहीच्या काही नुसती निगेटिव्ह डोक्यामध्ये.
नुसतं निघडे आता दवाखान्यात चल.
तिला दवाखान्यात जायचं, तिला वाफ घे म्हणलं मी, वाफ पाण्याची. काय बाकीचं करू नको.
हां ते काहीच नको करू बाकीचं.
पाण्याची वाफच घेणार आहे ना आता, भात टाकून भात टाकून भात.
कधी 2 दिवस झाल्यावर
हो आता असा चांगला पप्पा.
गप की बाप्पा.
पप्पा चेहरा एकदम हसू नका जोपर्यंत मी असं तुम्हाला सोडत नाही तोपर्यंत हसू नका.
तू नोटीस केलं का पप्पा पण जाडे झाले थोडेसे
जेव्हा तुमच्या चेहऱ्यावर मी असं घेऊन मी अशी करून बसेल ना तेव्हा तुम्ही
बसून बसून
आणि मम्मी पण.
हसा, खदा खदा हसा, खदा खदा हसा, एकदम जोरात हसा, खदा खदा.
कसं हां
हा करे दाद्या.
1, 2, 3, स्टार्ट.
अच्छा
वाह क्या सीन है.
अरे देवा, अरे तू कट का केलं मधूनच?
बळकट नाही ते का तिकडे ते झालं तेच की त्याच्यात झालं सगळं कट.
ती उठली, उठून का पळाली तू? हसतोय आम्ही, काकू काय बघताय?
थोडे मावशी बघून चालले ते, हे काय असतं ते असे. ए फुलपाखरू आले घरात बघ.
ए दाद्या पूर्ण फिरून गेलं जरा नीटवाणी.
पापा तुझ्या डोक्यात मारलं उगाच.
दादा की.
स्वयंपाक करायचं अजिबात मन नव्हतं, म्हणून मी आज फक्त वाटाणे भातच करतीये. सर्दीने मला लय त्रास होतोय आणि ह्याचा फोडणीचा वासाने पण मला कसं तरी व्हायला लागलंय, असं एकदम नाही का खूप जास्त कसं तरी होतंय. त्या घरात भांडणं चालले आणि मी इथं ब्लॉग घेत, म्हणून आज मी फक्त वाटाणे भातच केला, कारण की होतच नाही मला स्वयंपाक करायची इच्छाच नव्हती, पण म्हणलं आता काहीतरी केलं पाहिजे म्हणून मसाले भातच बनवला आज. हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, कोण बोलणार?
Payal आणि प्रतीक ब्लॉगमध्ये तुम्ही सगळ्यांचा
स्वागत आहे गाईज. आजचा ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि आता प्रतीक चाललाय मार्केटिंगला, मी आज काढलाय घरातला पसारा आवरायला आणि प्रतीक आल्यावरती त्याला पण मदत करायची मला. हेवी सामान मी उचलणार नाही
आज नाही मग करायचं काय,
आज. एक तरी करू ना, एक तरी बेड तरी आवरू ना फक्त.
पहिले सर्दी तू नीट कर पहिले,
ऐक तर मी काय म्हणतेय बघ, हे बघा काम वाटून वाटून घेतलं तर लवकर होतं. मी फक्त बेड मला उचलून दे जाता ना, मी बेडच्या आतमधले जे कपडे वगैरे आहेत ना सगळे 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 बिछाना वगैरे सगळं सगळं व्यवस्थित करून ठेवते, आहे की नाही? कसं आहे किडे कुडे जाड्या बिळ्यात नाही आतमधलं म्हणते रे, म्हणजे तू कसं बाहेरचं करू शकतो.
नाही ते सरकवायचं सगळं इकडं. आज मेन विषय आहे आजचा, आज आम्ही जाणार आहे हॉल बघायला.
हॉल बुक करायला, आणि तुम्हाला पण दाखवते हॉल.
साधा साधा हॉल आहे आपला, असं काय बँक्वेट हॉल वगैरे नाही केला, साधं आहे, सभागृह आहे साधं.
हा सिम्पल आहे. आम्ही साधा बुक का केलाय. हा
आपल्याला काय मोठा कार्यक्रम करायचा नाही, हाऊस पूर्ण करायची फक्त एक, की बाबा असं नको राहिलं म्हणून राहिला की पायल 2-3 वर्षांनी कोण प्रेग्नेंट राहिलं, कोणचं ढवळ जेवण असलं की असं म्हणायला की मला पण करायचं होतं ग, पण नाही जमलं त्यावेळेस, तर असं नाही व्हायला पाहिजे.
येस, <laughs> माझं नाही झालं. <laughs>
त्यामुळं करायचंय हाऊस पूर्ण, कारण ते नंतर रिग्रेट नको राहिलं की अरे काय गोष्टीमुळे नाही झालं, असे असं होतं मग नाही केलं. काय ना काय तर ऍडजस्टमेंट करून आपण करणार आहे ढोळ जेवण, चांगल्या पद्धतीने करणार आहे, पण
बँकवेट हॉल पण बुक केला असता आपण, पण ह्याचे विचार वेगळे आहेत, माझे विचार वेगळे आहेत.
नको,
मला चांगलावाला हॉल पाहिजे आणि ह्याला हा म्हणतोय की चांगल्यावाला हॉलला कशाला एवढे पैसे घालवायचे, असं दोघांचे विचार वेगळे आहेत, म्हणून मी ह्याच्या विचारावरच चालली आहे.
कारण पैसे वाचवणं गरजेचं आहे. कारण 4-2 महिन्यानंतर आता इथून पुढं खर्च वाढणार आहे, पुढं काय सिच्युएशन असेल, काय असेल, काय माहीत नाही आपल्याकडं.
खर्च वाढणार आहे आमचा.
आणि आधीच आपल्या खिशात काय असे बँक बॅलन्स एवढा मोठा नाही की आपण अचानक खर्च करू शकतो. त्यामुळे आपण थोडा खर्च करून थोडं भविष्य ठेवणार आहे यासाठी की पुढं काय क्रिटिकल सिच्युएशन नको यायला, आली तर ती आपल्याला आता हँडल झाली पाहिजे म्हणून बस, बाकी काही नाही. कारण आता पुढचं भविष्य खूप खर्चिक जाणार आहे, प्रत्येक महिन्याला बड्डे होणार आहेत.
हो ना. मग मी तर रोज अशी बसले ना अशी निवांत, मला रील्सला दिसतं ना असं बाळांचं हे ते सगळं सगळं.
स्पेस फुल झाला होता स्पेस, तर सांगायचं तात्पर्य एवढंच की
नाही मला सांगायचं होतं काय की जेव्हा जेव्हा मी रील्स बघते त्यात ना असं काय काय असतं बाळांचं, हे असतं ते असतं, मला कधी कधी विचार येतो अरे हे पण घ्यायचं आपल्याला, ते पण घ्यायचं नाही का, म्हणजे खर्च किती होणार आहे इमॅजिन करा तुम्ही. आणि असं नाही झालं पाहिजे की आम्ही, म्हणजे माझं लहानपण तुम्हाला सांगते खरं एकदम आहे ना ह्याच्यात गेलंय, म्हणजे असं घ्यायची वस्तू असते होती लहानपणी, पण तेव्हा पैसे नव्हते.
उलटं झालंय, उलटं उलटं
काय तुझं चांगलं गेलंय का लहानपण?
माझं लहानपण लय चांगलं गेलेलं आहे, खूप छान गेलेलं आहे, एकदम मस्त गेलेलं आहे.
हा का? माझं पण गेलं असेल रे, पण लहानपण म्हणजे तसं नाही, शाळेत जायचो ना आम्ही.
कारण आता माझ्या आई वडिलांनी तर नाही, माझ्या चुलत्याने जे मी गोष्टी का बोट दाखवायचो ना ते मला घेऊन द्यायचं, असं मला कुठल्या गोष्टीची कमी नाही पडली.
हा,
पण जसं मी मोठं झालो <coughs> सगळं उरपाट झालं.
मोठं झाल्यावरच म्हणजे आमचं पण तसंच आहे.
आधी सगळ्या गोष्टीसाठी तरसायला लागतं, आता पाहायला तर उलटं झालेलं आहे. लहानपणी गोष्टीला तसं होती आणि आता मोठी झाली तर गोष्टी तिला
नाही, मी जेव्हा छोटी होते ना तेव्हा हाऊस झाले ते पूर्ण, पण असं नाही का शाळेत वगैरे जाताना असं बाकीच्या मुलींकडे बघून नाही का असं, तसं माझं नाही झालंय.
नाही माहीत झालेलं आहे. म्हणजे 10वीपर्यंत झालेलं आहे चांगलं,
कारण की ना तेव्हा आमची थोडीशी कंडिशन बेकार होती मध्ये मध्ये, मग त्याच्यामुळे ना मला असं नाही, मला असं वाटतं की जे माझं नाही झालंय काहीच ते सगळं बाळाला आपण दिलं पाहिजे, म्हणजे नाही का चांगलं आपण त्याला हे केलं पाहिजे.
माझं झालेलं आहे काहीच उरपाट झालं. आता पाहायला आता जी गोष्ट पाहायला पाहिजे ती पाहायला लगेच घेऊ शकते.
का तू नाही घेऊ शकत? मी पण नाही घेऊ शकत गाईज.
म्हणजे
नाही, हा माझा पप्पा झालाय.
म्हणजे तसं नाही, नशीब सांगतो, नशिबाच्या गोष्टी म्हणतो रे.
नाही नाही, मी नाही घेऊ शकत. नशीब चांगलं आहे पण हा नाही, हा नाही घेऊन देत मला, हा काहीच करून देत नाही.
हां, तुझ्या नशिबात मी आहे ना मध्ये,
हो तेच, तू आहेस ना माझ्या पप्पा सारखा मधी बसलेला.
नाही तू सगळं संपवून टाकला असतंस.
हो, हे कपडे दिसतात ना, आज मी सगळं माझं कपाट, सगळं कपाट धुवायला काढलंय आज. हे तर एक मशीन झाली ही, पण अजून दुसरी मशीन लावली मी खाली, कारण की आहे ना म्हणलं हळूहळू आपण सगळं कपाट, बेड, पोटमाळा, जेवढं पण डस्टिंगचं म्हणजे नाही का जे अशी कामं आहेत जी मला नंतर करता येणार ती सगळी आत्ताच करून घ्यावी. नंतर तर काय 1-2 महिने मी काय जास्त काय काम नाही करणार, म्हणून डस्टिंग वगैरे नाही का हळूहळू म्हणलं करावी. तर आता कपाट काढले आवरायला, आता हे वाळसपर्यंत कपडे आहेत ना, ती दुसरी मशीन होईल, मग ती दुसरी पण वाळत टाकते, मग कपाट वगैरे पुसून घेते कप्पे एक एक करून, म्हणजे कसं थोडं थोडं घर क्लीन होईल. आता वरती आले होते थोडेसे ना नवीन 2 कुंडे लावल्यात. हे पहिलं मी ना झाड पाण्यातच ठेवलं होतं, आता कुंडीत लावून टाकलंय मातीमध्ये. आणि इथं जरा ह्याच्यातलं गवत काढायचंय पण ते येईना मला काढता, आता नखात सगळी माती गेली, ते हात धुतला आता. आणि हे ना एक नवीन लावलंय मी वेल, मस्त उगवतो. खालच्या कुंडीत होता, खालच्या कुंडीत ना मी तुळस लावली आहे नवीन, कारण की माझी तुळस सगळी जळून गेली होती म्हणून मी नवीन तुळस लावली. बापरे, हे मम्मीने ना ठेवला होता आवळा, वाळत ठेवला होता आणि तो बघा कसा झाला तशी. दादू हे टाकून दे रे आवळा कुठेतरी, लय घाण झालाय. प्रतीक मार्केटिंगलाच अजून नाही आला, बघते तर आलाय का नाही माहित नाही मला, अजून नाही आला प्रतीक. तर चला अजून खाली माझे भरपूर कामं राहिलेत ते आवरून घेते, तोपर्यंत हे कपडे सुकतील. आता प्रतीक आला, मला आल्या आल्या विचारतोय नारळ पाणी पिली का, अंड खाल्लं का, हे केलं का, खायचंच विचारतो, कामाचं नाही. काम नंतर कर बोलतो, पहिलं खा. तर आता नारळ पाणी काढले ग्लासात, नारळ पाणी पिते. आणि ह्याच्यात जी मलाई आहे ती लय आवडते मला, तर आता ही मी चमच्याने काढणार आहे आणि प्रतीकला देणार आहे, कारण मी तर नारळ पाणी पिणार आहे. पण ह्यात मलाई तर ते टाकून कशाला द्यायचे आहे ना, घरी काढता येते सोरणी. आणि हा असा चमचा घ्यायचा आणि अशी काढता येते मलाई. आता वाजत आलेत 5 आणि ना माझं हळूहळू बसत बसत ना 2 राऊंड मशीनचे झालेले आहेत. म्हणजे पहिले जे मी कपडे वाळत टाकले होते ते सगळे सुकून आता मी त्याला खाली घेऊन आली. इथं बघा असेच ठेवले ते. ते गडी वगैरे करून अजून कपाट पुसून मला पूर्ण ते ऑर्गनाईज करायचे. आणि जे कपडे मी नाहीच घालणार आहे ते मला काढून ठेवायचे ते. आणि आता वरती परत सगळ्या दोरींवरती सेकंड राऊंडची जी मशीन लावली होती ती सगळे वाळत टाकली परत. आणि खालच्या कपड्यांची मशीन पण लावली आहे, म्हणजे हे खालचे रोजचे कपडे असतात ना डेलीचे, त्याचे पण होऊन ती पण वाळत टाकली. आज बेड पण काढणार होते आवरायला, पण प्रतीक म्हणला एका दिवशी एकच काम, नाही तर करू नको, जास्त लोड घेऊ नको, आपण नंतर एक दिवस माझ्या सुट्टीच्या दिवशी सगळं काढून आवरू, मी मदत करतो म्हणून ते नाही केलं मी आज. फक्त कपडेच तेवढे सुकवले ते. आणि ते नंतर चहा पाणी झालं ना मग त्याच्यानंतर मी ते सगळं आवरणार आहे. पण आता खाली जाऊन चहा ठेवते, कारण थोडासा भाजीपाला आणायचा आहे, प्रतीकला आणि मम्मीला जायचंय भाजीपाला आणायला, म्हणून मी म्हणलं तोपर्यंत मी चहा ठेवते खाली जाऊन, मग तुम्ही दोघं पटकन चहा पिऊन निघसाल लगेच. चला आपण खाली जाऊ आता.
तर गाईज, पायलनी काय घरातला पसारा काढलाय. तिला म्हणलं बाई एका दिवसात एकच काम करूया, उद्या मी फ्री आहे थोडाफार. आजकाल संकष्टी चतुर्थी असल्यामुळं दही सगळं संपलं लवकर फटाफट फटाफट झटपट. तर म्हणलं उद्या मी फ्री आहे त्यामुळं करूच म्हणलं आपण. आणि त्यातले त्यात आपले एक नेहमीच्या सबस्क्रायबर म्हणा, सबस्क्राईब केले का नाही माहीत नाही, पण नेहमीच्या व्ह्युअर्सनी जे आपल्याला नेहमी ब्लॉग बघतात <clears throat> आणि निगेटिव्ह कमेंट करायची म्हणजे कसं त्यांना काय वाईट बोलायचे आपले, पण त्यांची आज कमेंट आली.
निगेटिव्ह कमेंट करायची.
मी स्पेशली त्या कमेंटबद्दल काय बोलतोय, कारण कमेंट सांगतो तुम्हाला पहिली काय. त्यांची कमेंट अशी होती की मी आधी तुम्हाला खूप वाईट बोलायचे, पण आता मला तुमचे ब्लॉग खूप आवडतात. बास बास गाईज, आम्हाला हेच पाहिजे आणि हेच आम्ही कमवलंय, बास.
येस, मग काय
अजून काय पाहिजे? ज्यांना आम्ही आवडत नव्हतो व्हिडिओ ब्लॉगमध्ये, आता त्यांना आवड लागलं म्हणजे अजून काय पाहिजे? नाव सांगेल मी, नंदू चव्हाण म्हणून नाव आहे. मी ह्यांनी कमेंट केली म्हणून पण आम्ही खूप वेळा व्हिडिओ बनवले होते निगेटिव्ह कमेंट केले म्हणून. आणि आता त्यांची चांगली कमेंट आली आणि ती घ्यायची नाही असं होऊ शकत नाही, कारण त्यांना पण वाटलं पाहिजे, आपल्या सबस्क्रायबरला पण वाटलं पाहिजे की भाऊ आम्ही पॉझिटिव्ह बोलले म्हणजे आम्हाला नोटीस केलं जात आहे. तर thank you ताई, तुम्ही ताई असाल दादा असाल कोणी, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात ते आम्हाला ऐकून खूप आवडलं. एक आम्हाला जे ज्यांना आम्ही आवडत नव्हतो त्यांना आता आम्ही आवडतोय, तीच आम्हाला खूप मोठी खुशी आणि त्याच आम्ही खूप कमवलं असं मला वाटतंय. म्हणून मी स्पेशली या व्हिडिओवर बोलतोय की धन्यवाद तुमचे. आणि असेच दोघं तिघं अजून आहेत ते कंटिन्युअसली, दोघं तिघं नाही आता खूप कमी झालेत, खूप आधी होते तर खूप, आता एकच आहे, एकच ती पोरगी का बाई कोण माहीत नाही. निगेटिव्ह कमेंट एवढे घाण एवढे वाईट करते ना, तरी आता आम्ही त्याला बोलायचं इग्नोर करायचं सोडून दिलंय. मी आणि त्यांचा कमेंट पण आम्ही इग्नोर करतो <clears throat> आणि त्यांच्या कमेंटला आम्ही रिप्लाय पण देत नाही आता काय. पण नंदू चव्हाण असं नाव आहे, ताई दादा कोणी असेल तुम्ही, thank you so much. आणि असेच तुम्ही पॉझिटिव्ह कमेंट करत राहा, आम्हाला मोटिवेट करा आणि आमचा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडेल, अजून पुढेही आवडेल. आपण काय असं वंगाळ वाईट काय करत नाही किंवा काय व्ह्यूजसाठी आपण कधी भांडणं करत नाही किंवा व्ह्यूजसाठी आपण नकली स्क्रिप्टेड काय करत नाही. जे आमच्या आम्ही फॅमिलीमध्ये आमचं टेन्शन लांब ठेवून आमच्या घरातलं जे काय टेन्शन असेल, जे काय आम्ही आमच्या घरातलं वातावरण असेल ते बाजूला ठेवून आम्ही तुमच्यासमोर हसून खेळून तुमच्या लाईफमधलं जे टेन्शन असेल ते दूर करायचा प्रयत्न करतो आणि तेच एक ब्लॉगरचं काम असतं. तर ही गोष्ट तुम्ही कधी पण समजून घ्या की ब्लॉगरचं काम काय असतं की तुमच्या आयुष्यात प्रत्येकाच्या आयुष्यात टेन्शन असतं, ते दूर करायचं काम आम्ही करतो. आणि आम्ही अशीच ब्लॉगसाठी हसी मजाक दाखवतो तुम्हाला. त्याच्या मागं आमचं काय असं नाही की आमच्या घरात भांडणं होत नाही, आमच्या घरात टेन्शन काहीच नाही असं नाही. टेन्शन भरपूर आहे आणि तू तुम्ही पण होती, पण ते सगळं आम्ही बाजूला ठेवून तुमच्यासाठी खास आम्ही हसून खेळून राहतो, कारण तुमच्या लाईफमधलं टेन्शन दूर यावं आणि तुम्ही 10 मिनिटं आमचा काय ब्लॉग बघता त्यातून तुम्हाला रिलॅक्स फील व्हावं, बस आमची एवढीच इच्छा आहे. म्हणून आम्ही कॉमेडी जास्त व्हिडिओ बनवतो कॉमेडीमध्ये. आणि कधी काय झालं तर आता होतच उष्णेच झालं ना तेव्हा आमचं ब्लॉग घेत नाही, 2-3 दिवस ब्लॉग घेत नाही, समजून जायचं. आणि जेव्हा आम्ही ब्लॉग करत नाही तेव्हा वातावरण घरात थोडंफार वातावरण जरा वरखाली झालेलं असतं, पण ते नॉर्मल होतं, परत आम्ही ब्लॉगिंग करतो, पण आम्ही ते कधी ब्लॉगमध्ये दाखवत नाही, असं विषय, बाकी काही नाही. आणि thank you ताई तुम्हाला आणि सगळे आपले सबस्क्रायबर. आणि सगळ्यांनी कमेंट केली होती की आता तुम्हाला सांगितलं तर कालचं एक तुम्हाला मी आता 2 ब्लॉग हा एकत्र करणार आहे, कालचा अर्धा ब्लॉग आणि आजचा जो आता मी बोलतोय तो ब्लॉग, 2 ब्लॉग एकत्र करणार आहे. कारण की काल पण घराची कंडिशन झाली होती ते आपण दाखवू शकलो नाही आणि आपला ब्लॉग अर्ध्यातच थांबला, म्हणून मी दोन्ही ब्लॉग एकत्र करून टाकणार आहे. काल पण थोडीफार कॉमेंट झाली होती, त्यानंतर थोडं थोडं वातावरण जरा गरम झालं आणि ते आपण टाकू शकत नाही, सांगू पण शकत नाही. आपलं सगळं टेन्शन दूर ठेवून आपण तुमच्यासमोर एकदम हॅपीने एकदम छान मूड समोर येतोय, बस बाकी काय नको. आणि एवढं मी बोललोय ते बोललं तुम्हाला समजलं असेल, मी एवढीच आशा धरतो, बस आशाच धरतो.
ए कशाला
मग काय धरू, गणपत धरू का? तर चला आता आम्ही चाललो आता खाली. असं मोबाईल धरून धरून माझा हात खूप दुखायला लागलेला आहे. मी स्पेशली त्यांच्यासाठी हा एवढं मोठं बोललोय की मला खूप झालं मी की ज्यांना आम्हाला ज्यांना आम्ही आवडत नव्हतो त्यांना तर आम्ही आवडतोय, बस आता काही नाही.
जे आम्हाला पहिल्यापासून निगेटिव्ह कमेंट कर.
चला आता खाली मम्मीला पण ही कमेंट सांगू आपण, असं असं आलंय, बघू मम्मीची काय रिएक्शन. तर चला आता खाली. तर आता आम्ही आलोय खाली ना, आमचं चहा पाणी कधीच पिऊन झालेलं आहे. आणि त्या पायाने स्वयंपाकाची तयारी केली. पायाला म्हणलं मी, पायल तुला स्वयंपाक लवकर आवरून घे आणि नंतर आराम कर, किंवा तुला वाटलेस तर व्हिडिओ कर. तर पायल तर ती काय करते तिच्यावर डिसिजन आहे. तर नेहमीप्रमाणे आपल्या घरात जेवणासोबत आज पण स्पेशल मेनू आहे बघा.
जेवणासोबत नाही, हा आताच देणार सगळ्यांना खायला.
मग जेवणार कसं माणूस?
जेवायला दोन भाज्या आहेत, दोन भाज्या, भाकरी, भात.
मेथी खाणार आहे सकाळची भाजी भाताबरोबर.
हो कोणची खा, तुझी डाळ फेवरेट, दोन्ही पण फेवरेट भाज्या आहेत.
काय फेवरेट केली
काळी डाळ कोणची वाली?
जेवढ्याची?
गाव हा
काय बोलायचं आता, मग तीच खाणार मी,
कोणची खा, ही भाकरी सोबत खा आणि ती भातासोबत.
तीच खाणार. Nonsense shit. तर आज भजी करते.
आणि हे मी आता का करते माहिती का, हे आता का देणार आहे खायला, कारण जेवणासोबत गरम गरम नाही देऊ शकत ना मी करून लगेच,
ठीक आहे, तुझी इच्छा.
कारण ते वाढायला मग वाढायला बसायचं का मग भजी करायची, त्याचा लय प्रॉब्लेम.
नाही डोळ्यात पाणी यायला लागलं गाईज.
कांद्यामुळं तुम्हाला गैरसमज वाटलं लगेच.
कांद्यामुळंच नाही, कांद्यामुळंच
सवय आहे आम्हाला पायलच्या हातची चवथीमध्ये खायची. आणि एका आमच्या मॅडमनी पण कमेंट केली होती की प्रतीकला पायल भेटली, खूप चांगलं सगळं बनवते, सर्व गुण संपन्न काय असेल ती कमेंट केली. त्यांचं नाव माहीत नाही मला. तर तुम्ही बरोबर बोलताय, तिला सगळं बनवता येतं, सगळं करता येतं, रुसता पण येतं सगळं, सगळ्यात चांगलं जेवण बनवतं, सगळ्यात जास्त रुसता येतं, सगळ्यात जास्त चांगलं भांडता पण येतं.
भांडता पण येतं.
म्हणून आता मी डिसाईड केलेलं आहे काहीच,
तोच भांडत नाही, कळलं मला.
मी तिची काही मस्करी करणार नाही इथून पुढं.
प्लीजच.
तर तुम्हाला सांगितलं होतं असं काय गोंधळ झाला होता तर
ए ते माझ्यामुळे नव्हतं झाला गोंधळ, लगेच माझ्यावर ढकलतं सगळं.
मग कोणाला ढकलणार, पण मी पायलची मस्करी करणार नाही काही इथून पुढं.
गाईस नाही गाईस, नाही नाही, तो गोंधळ नव्हता झाला गाईस, प्लीजच माझ्या बदनामी नको करू.
फक्त मी व्लॉग घ्यायला आलेलो आहे. तर आता मी दादूचा अभ्यास घेतो जरा, त्याच्या उद्या प्रॅक्टिकल एक्झाम आहे, तर थोडं त्याचा पाठांतर वगैरे घेतोय.
हो घे बाबा, अभ्यास घे.
तर तिथं मी बिझी आहे थोडा, मग आपण थोड्या वेळाने बोलूच पायल स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर.
हा
म्हणून मी व्लॉग घेतला नाही, खाली आलेला म्हणून मी व्लॉग घेतला नाही आहे. तर आपण दादूचा अभ्यास घेऊन झाल्यावर बोलू आपण. 10वीची परीक्षा आहे, त्याला मी फक्त मॅथ्स म्हणजे बाकी जे आहे ते नॉर्मल विषय, मॅथ्ससाठी जरा हेल्प करणार त्याला, मॅथ्स त्याला अवघड जातो.
बाटली आली कमिशनला.
बघू आता काय होतं काय नाही, कळलं आपल्या रिझल्टला आणि एक्झामच्या दिवशी. चला आता भेटू आपण.
ताट धरायला लावलंय, हे एक भजी घेऊन मी काय इथंच थांबू का? लय नाटक करतो. इथं बघा सगळे भजी खायला बसले ते, मम्मी आणि पप्पा चालले तर भाजी आणायला मार्केटमध्ये.
भाजी एके भाजी.
आणि वांग पण आणा ते मोठं वालं, तुम्हाला हे बनवून देते.
हे हो काय आमच्या सुनबाईंची नुसती फरमाईश असती.
अहो माझ्यासाठी नाही.
आता भजी केले गरम गरम, आता भजी दिले, टाइम नव्हता तरी. हा
आता मम्मीला होणार जळजळ.
त्याला फरमाईश नाही म्हणत, त्याला फरमाईश कसं म्हणत?
हा? काय अरे तिला जुईबला चोचले थोडे आहेत का तिच्या?
फरमाईश म्हणजे मला आणून द्यायला आणलेलं.
मम्मी माझ्यासाठी नाही बनवलं खायला, तुमच्यासाठीच बनवलं होतं असंच.
मग ते मी कुठं म्हणते तुझ्यासाठी म्हणून.
तुम्ही म्हणले तुझ्या जिबीला चोचले, त्या जिबीला चोचले कमी. थांबा एक मिनिट, गॅस बारीक करून द्या. माझी भजी करपून जाईल गाईस. हे करपून जायच्या आधी आपण आतमध्ये आलोय, बरं झालं. आता परत ऐका, बोला आता, बोला आता.
तू पण पाठव. मग कसं येतं आपण ते कसं येणार आहे?
तर छान भजी बनवले ते मस्त कुरकुरीत खेकडा भजी.
कांदा भजी, खेकडा भजी बनवलं होते.
खेकडा भजी त्याला म्हणतात खेकडा भजी, म्हणजेच कांदा भजी. ते खेकड्यासारखे असतात ना असे म्हणून.
वाकडे तिकडे कसे पण टाका.
हा
जावा भाजी घेऊन या लवकर.
लवकर या, आपल्याला तो हॉल बघायला पण जायचंय.
हो
मला ना एक बोलायचंय, एक मला ब्लॉग मध्ये बोलायचंय. ही दोन पोरं आहेत ना, सगळं भवतव्याचं आत्ताच बोलतायत ब्लॉग मध्ये, सगळं भवतव्यामध्ये आमच्या काय होणार आहे,
काय बोललोय, काय बोललोय,
मम्मी आम्ही हे
आम्ही भवतव्यामध्ये काय करणार आहे.
काय बोललोय, काय बोललोय सांग, उदाहरण सांग, उदाहरण सांग, काय बोललोय?
अंतर्यामी, अंतर्यामी आम्ही.
उदाहरण.
काय बोलले?
उदाहरण हे, मला मुलगा होणार आहे, मला मुलगी होणार आहे, मला 8व्या डिलिव्हरी होणार आहे, मला
अहो ते लोक कमेंट करतात. त्या मिनी ब्लॉग मध्ये मी जे बोलते ना ते काय मनाचं नाही बोलत.
आम्ही ढवळ जेवण करणार आहे, आम्ही हे मेनू ठेवलाय. अरे अजून टाइम आहे, अजून टाइम आहे, कल की बात
पण इथं बघा, ऐका की
अरे
कल करो, आज की बात आज करो मेरे बेटे.
ही मम्मी निगेटिव्ह विचार करती नाही तर काय,
अरे असं कसं काय सांगा ना आपण आता ढवळ जेवण करणार म्हणून.
अरे काय तरी थोडं सस्पेंड ठेवा ना.
नाही ठेवायचा,
का सस्पेन्स ठेवायचं
हा
तयारी दाखवायची ना सगळी. काय छापा
मग?
अरे 2 महिन्यांची तयारी आत्ता सांगतात.
पण मला सांगा,
हो
लोक लगेच सावध होतात, लोकांचे लगेच हाय बाय तुमचं ढवळ जेवण.
तुला कोणी विचारलं?
कुणी काहीच ना ब्लॉग बघणार नाही विचारतात.
मग आहे तर आहेच माझं ना.
हा भवितव्याचं बोलायच्या ऐवजी असं वाटतं मला की आजचं जे काय जीवन आहे ते जीवन बोलावं, भवितव्याचं भवितव्यात बघता येईल.
काय का असा ना आता ऑडियन्स बद्दल
राईट?
राईट.
नाही काय राईट आहे, ढवळ जेवण करणार आहे त्यात काय बहुतेक.
ढवळ जेवणच सोड, सगळंच सगळं सिगरेट सांगतात सगळं.
काय सगळं काय सगळं सिक्रेट सगळं सांगतो, सगळं सिक्रेट सांगितलं ना.
4 केस असतात त्या 4 केसच रंगवत बसली माझी.
अरे जे तुम्ही प्रश्न विचारताय ज्यावर आहात त्यावर बोलणारच ना आपण.
पप्पा ही भजी खावा पप्पा, एकच चिली जरा
आणि आपण आता बंद कधी घरच्यांना विचारलंय का मुलगा होणार आहे का मुलगी होणार आहे, काय होणार आहे काय नाही.
नाही टाकणार तो.
आपण तुम्ही जे कमेंट करताय त्यावर तुम्ही म्हणलं की बाबा तुम्हीच गेस करा म्हणून काय आणि काय नाही.
प्लीज
प्लीज, मी प्लीजच नाही खाणार.
शपथ तुला, शपथ.
मी शपथ तुला, मी बी नाही खाणार.
मी लय फोकस दिसत होतो एवढ्या वेळ का नाही.
नको देऊ त्याला, खरंच नको देऊ त्याला.
तर गाईज वरती आल्यानंतर ना आता मी ही सगळी फरशी पुसली एकदम चकाचक. हे धुतलं होतं, हे मॅट धुतलं होतं, परत हे वाला धुतलं होतं, तर हे वाळलं, मग इथं सगळं टाकलं आता मस्तपैकी. झाडाचं हे सगळं सगळं पुसलंय आज. धूळ वगैरे ना भरपूर अशी धूळ काढली मी घरातून, प्लस फरशी सगळी एकदम चकाचक करून टाकली आहे. असं काही राडा वगैरे ठेवला नाहीये, फक्त इथे दूध ठेवले, हे प्यायचंय मला गरम करून. आता सगळं एकदम चकाचक करून टाकलंय आज मी. आणि अर्ध काम उद्या करणार. जे धुतलेले कपडे होते त्याच्या पण घड्या घातल्यात, फक्त घड्या घालून ठेवले ते कपाट पुसून आता उद्या मी ठेवेल. आज लय उशीर झाला ना, आज माझे पाय पण लय सुजले ते, कारण मी आज कंटिन्यू उभी आणि सर्दी माझी काय कमी नाही झाली आहे. मम्मी मगाशी पण म्हणली अगं जरा वाफ घे, मग आता काल पण मी वाफ घेतली पण एवढा काय फरक नाही पडला मला सर्दीला. आता झोपायच्या <laughs> पहिले परत एकदा वाफ घेणार आहे मी, म्हणजे मला जास्त फरक पडेल. आणि अजून कपडे आहेत ना टेरेसवरती, ते आणलेलीच नाही खाली, ती रात्रभर आता जाऊन द्या, वाळून द्या. त्याच्यानंतर मी आता उद्या सकाळीच आणल. आता काय माझी कॅपॅसिटी नाही वरती जायची. आता मी कपडे चेंज करून आहे ना गोळ्या खाऊन लगेच पडणार आहे. मला प्रचंड पडूशी वाटतंय असं एकदम नाही का निवांत पडूशी वाटतंय, कारण मी खूप थकली आहे, खूप म्हणजे खूप जास्त थकली आहे मी. आणि प्रतीक पण बेडवरती ऑलरेडी गेलेला आहे, TV बघतो जरा, नाही तर मला एडिटिंग पण करायची आहे ब्लॉगची. त्याला दूध पिऊन आहे ना झोपते. आणि हा ब्लॉग कसा वाटला ना लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. बाय, उद्या भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये.